केलेले आता पोलीस स्टेशनवर, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आज शिर्डी इथल्या अधिवेशनामध्ये स्वतःला जे इतिहासाचे संशोधक म्हणतात स्वतःला, डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान करत, प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, 14 वर्ष ज्यावेळेला ते वनवासात होते तेव्हा अरण्यामध्ये शिकार करून मांसाहार करून त्यांनी आपलं वास्तव्य केलं आणि प्रभू श्रीरामांना बहुजन आणि सुवर्ण याच्यामध्ये वाटण्याचं काम देखील त्यांनी केलं. प्रभू श्रीराम हे बहुजन होते आणि म्हणून त्यांचा आदर्श ठेवून आम्ही मांसाहार करतो, अशा प्रकारचे अकलेचे तारे त्यांनी तोडले. मला अभिमान आहे माझ्या तरुण मित्राचा वीरू वाघमारेचा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचा. ते कुठलंही आंदोलन करायला तिथे गेले नव्हते. प्रभू श्रीरामाचा फोटो घेऊन आरती करण्यासाठी केवळ त्यांच्या निवासस्थानी गेले होते. पण दुर्दैवाने मला पोलिसांचा देखील निषेध करावासा वाटतो की या लोकशाहीमध्ये महाआरती करण्यापासून पण पोलिसांनी त्यांना रोखलं आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनला घेऊन आले. मला माहीत नाही की ऋषी वाल्मिकींनी जे रामायण लिहिलं आहे, 24,000 श्लोक आहेत, 7 खंडामध्ये ते रामायण ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये बालखंड आहे, अयोध्याखंड आहे, अरण्यखंड आहे, किष्किंधाखंड खंड आहे, त्यानंतर सुंदरकांड आहे, युद्धकांड आहे आणि शेवटचं उत्तर खंड आहे. ह्या साती खंडांमध्ये 24,000 ज्या काही ओव्या त्यांनी लिहिलेल्या आहेत, ज्या काही श्लोक त्यांनी लिहिलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठेही प्रभू श्रीरामाने मांसाहार केला होता हे कुठेही आढळून येत नाही. वनवासामध्ये असताना देखील फळं कंदमुळं खाऊन त्यांनी तिथे वास्तव्य केलं, पण कायम हिंदू देवदेवतांचा अपमान करायचा, त्यांच्याबद्दल हिंदू धर्माबद्दल अभद्र बोलायचं, ही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची संस्कृती आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे हिंदू धर्माचा अपमान नाही. धर्मनिरपेक्षता म्हणजे मी हिंदू धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन, मी मुस्लिम धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन, मी ख्रिश्चन धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन आणि मी शीख धर्माचा, बुद्ध धर्माचा देखील तेवढाच सन्मान करीन. हे धर्मनिरपेक्षवाद असतो. पण सातत्याने हिंदू देवतांबद्दल अभद्र बोलायचं, अपमान करायचा, ही डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची सवय आहे. आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये जमलो आहोत की पुढच्या 24 तासामध्ये त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही आमच्या हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यांच्याविरुद्ध जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही मोठा मोर्चा घेऊन वर्तकनगर पोलीस स्टेशनवर येऊ. आज आम्ही शांतिपूर्ण पद्धतीने वीरू वाघमारे हा तिथे महाआरती करायला गेला होता. पुढची महाआरती आम्ही पोलीस स्टेशनवर करू जर पुढच्या 24 तासामध्ये डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर.
त्या ठिकाणी आता गौमूत्र देखील शिंपडण्यात आलेलं आहे.
एकीकडे सनातन धर्माविरुद्ध बोलायचं, मी बहुजनांचा नेता आहे, मग वीरू वाघमारे कोण आहे? वीरू वाघमारे कोण आहे? माझे सगळे सहकारी कोण आहेत? आणि ते प्रभू श्रीरामाची महाआरती तिथे करायला आल्यानंतर जर तुम्ही तिथे गोमूत्र शिंपडत असाल तर याच्यापेक्षा हिंदू धर्माचा कुठला मोठा अपमान आहे? ते तिथे आंदोलन करायला नव्हते आले, ते महाआरती तिथे करायला आलेले. प्रत्येकाच्या हातामध्ये प्रभू श्रीरामाचा फोटो होता आणि ते तिथे महाआरती करणार होते. म्हणजे एकीकडे सनातन धर्माविरुद्ध बोलायचं, एकीकडे हिंदू धर्माबद्दल बोलायचं, आणि आज तुमचे कार्यकर्ते काय करतायत? वीरू वाघमारे कुठल्या समाजाचा आहे? माझे सगळे सहकारी कुठल्या समाजाचे आहेत? म्हणजे किती खोटं बोलायचं, किती नीच वागायचं. एकीकडे प्रभू श्रीरामांचा अपमान करायचा आणि एकीकडे हिंदू धर्माचा अपमान करायचा. म्हणून आमची पुढची महाआरती जर पुढच्या 24 तासामध्ये वर्तकनगर पोलीस स्टेशननी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला नाही तर प्रचंड मोठी महाआरती आम्ही वर्तकनगर पोलीस स्टेशनला करू.
क्या कुछ कार्यकर्ताओं से बातचीत हो पाई अब तक?
आज दोपहर में शिरडी में उस सम्मेलन में जो खुद को इतिहास के संशोधक मानते हैं, उन डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी ने प्रभु श्री राम के बारे में अभद्र टिप्पणी करते हुए, प्रभु श्री राम मांसाहार करते थे, जब 14 साल वो वनवास में थे तो उन्होंने मांसाहार किया और उन्हीं का आदर्श लेके हम मांसाहार करते हैं, हम मटन खाते हैं, इस प्रकार की अभद्र टिप्पणी उन्होंने की. मुझे अभिमान है मेरे युवा पदाधिकारियों पे, वीरू वाघमारे और उनके सभी पदाधिकारियों पे. वो वहाँ पर आंदोलन नहीं करने गए थे, वो वहाँ पर प्रभु श्री राम की महाआरती करने गए थे. और मैं पुलिस का भी निषेध करता हूँ कि महाआरती पुलिस को करने देनी चाहिए थी. वो कोई आंदोलन करने नहीं गए थे, वहाँ पर महाआरती करने गए थे. और जो हमेशा से डॉक्टर जितेंद्र आव्हाड हिंदू धर्म के खिलाफ बोलते हैं, हमेशा से देवी देवताओं का अपमान करते हैं. हमारी यही मांग है कि अगले 24 घंटों में वर्तक नगर पुलिस स्टेशन में उनके खिलाफ अगर एफआईआर नहीं हुई तो एक बड़ी महाआरती हम वर्तक नगर पुलिस स्टेशन के बाहर करेंगे. पुलिस को डॉक्टर जितेंद्र आव्हाड के खिलाफ एफआईआर दर्ज करनी होगी. इन्होंने हिंदू समाज के, हिंदू देवी देवताओं का अपमान करके उन्होंने आज जो अभद्र टिप्पणी प्रभु श्री राम पे की है, इसके लिए उनके ऊपर एफआईआर दाखिल होनी चाहिए.
आव्हाड के कार्यकर्ताओं द्वारा जिस जगह पे वीरू वाघमारे जो तस्वीर लेके मैं पहुंचे थे, वहाँ पे जो है गौमूत्र छिड़क कर जो है वो जगह को पवित्र करने की कोशिश की गई है.
जो हमेशा से सनातन धर्म के खिलाफ बोलते हैं डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जो हिंदू धर्म के खिलाफ बोलते हैं, वीरू वाघमारे किस समाज से आता है और वो वहाँ पर प्रभु श्री राम की फोटो लेके महाआरती करने आया था और उस जगह को आप गोमूत्र से पवित्र करना चाहते हो. भगवान श्री राम से और क्या पवित्र है? भगवान श्री राम से और क्या पवित्र है इस संसार में? तो इसलिए मुझे दया आती है डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी के बुद्धि पे, उनके पदाधिकारियों की बुद्धि पे. उनकी मानसिकता हमेशा से हिंदू धर्म का अपमान करना है. धर्मनिरपेक्षवाद ये नहीं सिखाता कि किसी धर्म का अपमान करो. धर्मनिरपेक्षवाद ये कहता है, मैं हिंदू धर्म का भी मान सम्मान करूंगा, मैं मुस्लिम धर्म का भी मान सम्मान करूंगा, मैं सिख धर्म का भी मान सम्मान करूंगा, मैं ईसाई धर्म का भी मान सम्मान करूंगा, मैं बुद्ध धर्म का, इस दुनिया में जितने धर्म हैं उन सभी का मैं मान सम्मान करूंगा. ये धर्मनिरपेक्षवाद होता है. तो डॉक्टर जितेंद्र आव्हाड हमेशा हिंदू धर्म के खिलाफ बोलते हैं, हमेशा सनातन धर्म के खिलाफ बोलते हैं. हमारी यही मांग है कि अगले 24 घंटे में अगर एफआईआर दर्ज नहीं हुई तो हम यहाँ पर आके महाआरती करेंगे.